Gcitizennews Parbhani. Parbhani शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीची एका व्यक्तीने यांनी तोडफोड केली होती. यानंतर 11 डिसेंबर रोजी आंबेडकरी संघटनेच्या वतीने परभणी बंदचे आवाहन करण्यात आले होते. मात्र या आंदोलनादरम्यान काही ठिकाणी जाळपोळ व दगडफेकीच्या घटना घडल्या. त्याच घटनेतील सोमनाथ सूर्यवंशी यांचा न्यायालयीन कोठडी दरम्यान 15 डिसेंबर रोजी मृत्यू झाला. झालेला घटनाक्रम लक्षात घेता संविधान प्रेमी आंबेडकरी जनतेच्या मनात रोष आहे. त्या अनुषंगाने आजपासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळील उपोषण मैदानात धरणे आंदोलन सुरू करण्यात आले असून यामध्ये पोलिसांच्या कोम्बिंग ऑपरेशनची कोम्बिंग ऑपरेशन न्यायालयीन चौकशी करावी, दोषी पोलिसांवर गुन्हे दाखल करावे, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबास सरकारने तातडीने 1 कोटी रुपयांची आर्थिक मदत जाहीर करून त्यांच्या कुटुंबाचे पुनर्वसन करावे, जखमी भीम सैनिकांना प्रत्येकी 10 लाख रुपये द्यावे, न्यायालयीन कोठडीत ज्युडिशियल कस्टडी असलेल्या व रुग्णालयात उपचार घेत असलेल्या सर्वांचे न्यायाधीश यांच्या उपस्थितीत मेडिकल करावे, लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांना 1 कोटी रुपये आर्थिक मदत करून कुटुंबातील एका व्यक्तीस शासकीय नोकरी देऊन पुनर्वसन करावे, यासह अन्य मागण्या आजच्या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून मांडण्यात आल्या आहेत. व्हिडिओला जरूर शेअर करून चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या हक्काच्या बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद. विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांना 1 कोटी रुपये आर्थिक मदत.
भारतीय दलित पंथाचे नेते व रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष लोकनेते विजयरावजी वाकोडे साहेब यांचा याच प्रकरणामध्ये हृदयविकाराने मृत्यू झाला होता. त्यांच्या भेटीसाठी अनुसूचित जाती व जमाती यांचे राष्ट्रीय उपाध्यक्ष चौकशीसाठी परभणीला आले होते. त्यावेळेस त्यांनी विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांना 1 कोटी रुपये देण्यात यावे ही मागणी येथील समाजबांधवाकडून त्यांच्याकडे करण्यात आलेली आहे.